श्री स्वामी समर्थ. माझं नाव निषाद आगरेकर आहे. मी 12वीत असताना गणेश दादाकडे आलो होतो. मला NEETबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे होती की कसं आहे, कसं काय करायला लागते. तर दादांनी मला एक सेवा दिली होती. मी ते सेवा नियमित न चुकता 2 वर्ष कंटिन्यू केली. याच्या मी NEETची परीक्षा दिली, 12वी पण दिली होती. त्यातही मला चांगले मार्क आले होते, 82%. पण माझ्या NEETमध्ये एवढा काही चांगला स्कोर नव्हता आला. MBBS नव्हतं भेटू शकत, पण आयुर्वेदिक भेटलं होतं. पण आयुर्वेदिक भेटलं होतं. माझी अशी मनातून इच्छा नव्हती की आयुर्वेदिकला जाऊ. भले चांगला आहे कोर्स तो, खराब नाही आहे, पण एक अंदरून वाटत होतं की एक रिस्क आणखी एक घेऊन पाहू. तर मग मी आणखी एक ड्रॉप घेतला. आणखी यावेळेस मला चांगले मार्क्स आले, 636. आणखी IGMC नागपूरला माझा नंबर लागला MBBSसाठी. आता हे सर्व जे आहे, आणखी तुम्हाला माहीतच असेल, 24मध्ये NEETमध्ये खूप संकट आले. पेपर लीक काय झालं की सगळंच खूप काही काही आलं. असं एक संकटच होते की होते की नाही होती, परत पेपर होते वगैरे. पण सगळं व्यवस्थित पाडलं. श्री स्वामी समर्थ महाराजच्या कृपेने, आशीर्वादाने, गणेश दादाने दिलेल्या सेवामुळे सर्व व्यवस्थित झालं. श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे.